नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडी मुख्य सेविका सरळ सेवा पदभरती याची प्रतीक्षा यादी लागलेली आहे. ती बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. यामध्ये बघा, प्रतीक्षा यादी दिलेली आहे. I C D S supervisor waiting list दोन हजार पंचवीस, एस सी कॅटेगरी, त्यानंतर एस टी कॅटेगरी, त्यानंतर व्ही जे ए कॅटेगरी, त्यानंतर एन टी बी कॅटेगरी, अशा पद्धतीने सर्व कॅटेगरी वाईज लिस्ट वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या ठिकाणी serial number, application sequence number, post name, roll number, कॅन्डिडेटचे नाव, त्यानंतर कॅटेगरी, अप्लाइंग कॅटेगरी, त्यानंतर रिझर्वेशन, दिव्यांग असेल तर ते पण दिलेलं आहे. मित्रांनो, अशी संपूर्ण माहितीची पी डी एफ टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करून बघू शकता.